Hi friends, welcome to the series of Story Box by NewsDotz. आजच्या स्टोरी बॉक्समध्ये कोण आहे, तर तुम्ही हे ऐकलंच असणार आहे की मूर्ती लहान आणि कीर्ती महान. आजच्या स्टोरी बॉक्समध्ये आपण आज अशाच एका पर्सनॅलिटीला भेटायला आलो आहे की जो वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी किमान अडीचशे ते तीनशे स्कल्पचर्स बनवले आहेत. तर अशाच एक त्या पर्सनॅलिटीला आपण त्याच्या आज घरी जाऊया, त्याच्याशी बोलू, त्याच्या आईशी बोलू, त्यांनी काय काय काम केलं आहे ते आज आपण वैयक्तिक बघूया. हे तू काय बनवतोय आता?
स्पायनासॉरस.
अच्छा, स्पायनासोर्स. हा, टच करून बघू का? अच्छा, मग हे यातला किती पार्ट्स मध्ये बनवणार आहे? म्हणजे आता हे त्याची मेन बॉडी झाली, अजून काय काय त्याचे पाय अजून बनवायचे बाकी आहेत. आणि हे आता तू काय बनवतोय?
हां,
नाही नाही, हे तू जे बनवतोय ते काय आहे?
तोंड.
अच्छा, मग याला पुढे अटॅच करणार का?
हम्म.
आणि हे काय बनवून ठेवलेलं आहे?
हे फक्त ते मागच्या वेळेस एक्सप्लेन करायला
अच्छा, आणि हे काय आहेत रे हे एवढे सगळे?
टूल्स आहेत.
अच्छा, मी बघू शकते ना?
मी जास्त यूज नाही करत. तसं जे मोठे मोठे आर्टिस्ट असतात ते हे तीन टूल्सच यूज करतात.
हा, अच्छा. सो व्ह्युअर्स, तुम्ही बघू शकतात की हे वन टू थ्री फोर हे ऑलमोस्ट एट टूल्स आहे. हे मला बाळा मला सांग ना, हे तू एवढे टूल्स म्हणजे कशासाठी हे करतो?
क्लेचे जे हे असतात ना, असं म्हणजे हे हे
अच्छा, शेप द्यायला का आणि स्ट्रक्चर्स वगैरे सगळं करायला? अच्छा. सो व्ह्युअर्स, आज आपण याच्या मम्मीला भेटूया. सुजाता नाव आहे.
नमस्कार, Thank you so much.
Okay, so Sujata, मला क्वेश्चन विचारता, हा इतका अमेझिंग सगळं असं हे करतोय, सो हे कसं इन्स्पिरेशन कसं, म्हणजे तुम्ही याला शिकवलं का?
नाही, ॲक्च्युली आमच्या स्वतःसाठी सरप्राईज आहे टोटली.
अच्छा.
जेव्हा लॉकडाऊन लागलं ना, त्या काळात आम्ही गावी गेलो होतो.
हम्म. ओके.
सिटीमध्ये सिच्युएशन अशा होत्या की आम्ही गावी गेलो. मग तिथे त्याला नेचरशी फुल्ली एक्सपोजर भेटलं. जमिनीवरचं घर, फार्म ॲनिमल्स, शेती, आंब्याची झाडं, त्याच्यात तो दिवसभर त्यांनी तो नेचरमध्येच ऑब्झर्वंट राहिला, काय आहे, कसं आहे, एक्सप्लोअर केलं, मातीत खेळायचा छंद लागला.
अरे वाह! हं, हं.
मग मातीत कळालं की तो जास्तच रुळलाय, मातीचे गोळा लागला आणि मातीत काय काय बनवायला लागला.
मग मातीचे गोळे करायला लागला. <chuckles>
मग जसं लॉकडाऊनच्या एंडला आम्ही सिटीमध्ये आलो इथे पुण्यात, तर मग त्यावेळेमध्ये कळालं की आता तो खूप मिस करायचा की मला तिकडेच घेऊन चला परत.
हं. तर तो तेव्हा किती वर्षाचा होता?
तीन वर्षाचाच होता जस्ट. हो.
म्हणजे viewers, point to be noted, हे सगळं तीन वर्षाचा होता तेव्हापासून चालू आहे आणि आज आठ वर्ष आठ वर्षाचा आहे, राइट?
आणि <chuckles> सुरुवात झाली म्हणजे नोटीस झाली. Yes, yes.
हं.
तर तेव्हा असं जाणवलं की तो ते खूप डिस्कनेक्ट फील करायला लागला की मला ते ओपन नेचरमध्ये, ओपन घरात राहायचं होतं. हे जसं सिटीमध्ये कंपोज लाईफ आहे, न्यूक्लिअर फॅमिली आहे, इकडे त्याला ते रमेना.
अ बरोबर आहे. हो.
मग तसं करत करत मग तो साडेतीन चार वर्षाच्या दरम्यान तो मला खूप डिस्टर्ब करायचा, कारण तो घरातच, कारण आपण कुठे जाता येणार, खेळता यायचं नाही, एकटं सोडता यायचं नाही.
हो. बरोबर.
मग त्या काळात मग मी त्याला माझ्या किचनमध्ये बसवून त्याला नेहमी एक वीट डोचा एक गोळा द्यायचे गव्हाच्या पिठाचा.
अच्छा.
मग त्यावेळेस त्यांनी मग त्याच्यावर हात साफ झाला त्याचा, मातीनंतर तो वीट डो मध्ये आला.
म्हणजे <laughs> म्हणजे माती झाली, त्याच्यानंतर मग कणकेचा गोळा झाला.
हा, कणकेचा गोळा झाला. मग आम्हाला नंतर नंतर जाणवायला लागलं की कणकेचा गोळा वेस्ट नको व्हायला, एव्हरी डे ते अन्नच आहे शेवटी.
हो.
मग आम्ही त्याला ज्यावेळेस तो जरा कळता झाला की तो तोंडात घालणार नाही, सेफ्टी मोडवर आम्ही जेव्हा चेक केलं, मग त्याच्यानंतर त्याच्या पप्पांनी त्याला क्ले इंट्रोड्यूस केला की तो एवढा हायपर ऍक्टिव्ह, एवढा ऍक्टिव्ह आहे की त्याच्या एनर्जीजला चॅनलाइज करण्यासाठी त्यांनी त्याला क्ले फर्स्ट टाइम इंट्रोड्यूस केला.
हं. हं, हं. अच्छा.
आणि नंतर तर मग अनस्टॉपेबलच होता.
ओके. मग हा यांनी कुठे म्हणजे हे जो स्ट्रक्चर्स वगैरे बनवतोय तो, मग हे कुठे म्हणजे तुम्ही क्लास वगैरे लावला का ह्याला?
काहीच नाही, म्हणजे ते सांगतात ना नेचरच्या मातीचा हात तो लागला, हा इनबॉर्न टॅलेंट आहे.
म्हणजे पूर्ण इनबॉर्न टॅलेंट.
ते आम्हाला पण हळूहळू कळायला लागलं की हे नॉर्मल क्ले नाही करत आहे तो, जे काहीतरी नेक्स्ट लेवलच करतोय. आणि बरेचसे जे आम्ही म्युझियम्स व्हिजिट केले, आर्ट फील्डच्या लोकांना भेटलो, त्यांना दाखवलं की असं असं मुलगा करतोय, तर ते म्हणले हे definitely is not an ordinary thing for a child like his age doing so so nicely.
अ, हं. हां. बरोबर आहे.
तर ते म्हणले ह्याचा छंद जोपासा, त्याला वाव द्या, never to put a negative comment on him, never to judge him.
हो. Actually आणि या सगळ्याला आता खूप डिमांड आहे. म्हणजे आता ते असं ज- संपलंय की नुसतं एज्युकेशन एज्युकेशन तसं म्हणजे बुकिश नॉलेजपेक्षा हे आता या सगळ्या स्किल्सला खूप इम्पॉर्टन्स आहे.
खूप डिमांड आहे. Yes, definitely, for sure, yes, skills based, yes.
तरी मध्ये ऐकलं होतं की दुबईला पण तुम्ही काहीतरी याचं सगळं काय काय सेंड केलेलं आहे.
हो, पिकासो गॅलरी आहे दुबईची, त्यांना मी हे रँडमली शेअर केलं होतं त्याचे पीडीएफ्स आणि तिथून रिस्पॉन्ड आला की he is doing something very amazing.
अच्छा.
तर As a child child आर्टिस्टला ते इंटरव्ह्यू करतील and later on let's hope for the best.
okay.
I requested them की त्याचा एक ब्लॉग किंवा एका पेज और Article in a magazine, त्यांच्या मॅगझिनमध्ये पब्लिश होईल का?
बरोबर आहे. हं.
तर she is going to interview him soon.
अच्छा. अरे वाह! खूप मस्त.
Thank you so much.
<chuckles>
So as a parent आमचा एकच रोल आहे की हे जे तो बनवतोय नेचरला इन्स्पायर होऊन, आम्ही एकच करतोय की त्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या व्यक्तींशी भेट घालवून देतो.
हं.
वेगवेगळ्या लोकल एरिया सोडून आम्ही ऑफ बीट एरियाज जातो जिथे कोणी जनरली जात नसेल.
अच्छा.
आम्ही त्याला आतापर्यंत पुण्यामधलं केळकर संग्रहालय दोनदा व्हिजिट केलंय आम्ही.
अरे वाह!
तेव्हा त्याला अलाउड केलं डिरेक्टरांनी की हे कुठलंही आर्टिफॅक्ट तो ऑब्झर्व करून तिथे बसून बनवू शकतो, त्याचा अलाउड केलं त्यांनी.
आजकाल तर म्हणजे पॅरेंट्स पण आळस करतात सगळं असं म्युझियम्सला जायला आणि मुलांना तर अजूनच येत असतो.
Yes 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 येस. तर त्याला आम्ही दाखवलं तर he was very happy to see. तर I would really say की वन्स इन अ इयर जसं आपण मॉलला रेग्युलर व्हिजिट करतो, तसं once in a year at least आपल्या मुलांना म्युझियम्स आणि हिस्टॉरिक गोष्टीकडे नेलंच पाहिजे, वळवलंच पाहिजे.
हो. बरोबर. नाही, हा खूप छान मेसेज आहे, की हिस्टॉरिक गोष्टीकडे नेलं पाहिजे.
येस, मुलांना नेलं पाहिजे
म्हणजे तरच ते असं कनेक्शन राहतं.
For sure.
तर सुजाता, तू इ- इथे न- कोणत्या ग- किल्ल्यांवर नेलंय का? कारण पुण्याच्या आजूबाजूला खूप किल्ले आहेत तर.
खूप केले डेफिनेटली.
तर त्याला नेलंय कधी?
हा, नेलंय फॉर शुअर. त्याचा इतिहास मी एक बॅकग्राऊंडमध्ये जाऊन सांगते कसं त्याच्याशी लिंक इंट्रोडक्शन झालं महाराजांचं.
हां. हां.
मी जेव्हा प्रेग्नेंट होते ना, तेव्हा मी बाबा पुरंदरेंचा इतिहास दोनदा ऐकला होता.
हं.
तेव्हा लिटरली मला गुजबम्स यायचे, मी ते स्टोरी ऐकायची त्यांचा खणखणीत आवाजात.
अच्छा.
आणि जेव्हा हा झाला त्याच्यानंतर मग लॉकडाऊनच्या नंतर फर्स्ट प्लेस आम्ही त्याला नेलं असेल तर ते मल्हारगडावर नेलं.
हां.
मल्हारगडावर गेलं तर त्याच्यासाठी महाराज वॉज स्टील अलाईव्ह.
ओके. अच्छा.
हा, त्याचं इमॅजिनेशनच्या अकॉर्डिंग महाराज तिथे गडावर आहे बसलेले आणि आता मी जाऊन त्यांना भेटणारच आहे. त्या ह्याच्याने तो गेला आणि जेव्हा गडावर गेलो तर तो घाबरला.
अरे बापरे!
जेव्हा आपण टॉपला गेल्यावर तो म्हणला, मम्मी आता आपल्याला मुघल्स मारून टाकतील, कारण आपण आता गडावर चढलोय म्हणलं तर.
हां. म्हणजे व्ह्युअर्स, इथे त्याची इमॅजिनरी गोष्ट तुम्ही म्हणजे काय इमॅजिन करून काय बोलतोय तो.
म्हणजे काय करू शकतो. हो, त्याच्यासाठी महाराज कधीच गेलेले नाहीये.
हां. हो.
तर आम्ही त्याला एवढंच सांगितलं की महाराज जिवंतच आहे, त्यांना फक्त आपल्या मनात नेहमी आठवण ठेवायची त्यांची.
एक्झॅक्टली. ओके.
तर तो आता काय करायला लागला, त्यांनी क्लेमध्ये धुरंधर झालाच आहे, पण is become a pure जुगाडू.
हां.
आता घरामध्ये काही तो वेस्टमध्ये टाकू देत नाही.
<laughs> हां.
एक त्यांनी सुंदर गोष्ट बनवली, मी तुला दाखवते.
अच्छा.
हे एक सुंदर घर, he spoke to his father. त्यांनी एक फ्लोअर प्लॅन क्रिएट केला आणि त्यांनी हे बनवलं फ्रॉम वेस्ट of पार्सल बॉक्सेस असतात ना.
ओह! लव्हली हां. एक नंबर बनवलंय बाबा पण हे. हो, हो, हो. <clears throat> म्हणजे viewers तुम्ही बघा, नुसतं नॉर्मल असं एक हट नाही बनवले त्यांनी, हे सगळं हे त्याला आयडिया असं म्हणजे खूपच मस्त.
It's unfinished
म्हणजे जे कौलांचं आपण जे म्हणतो तो फील त्यांनी एकदम खूप छान दिलेला आहे. सो काही ना काहीतरी कुठून ना कुठून काहीतरी क्रिएटिव्हिटी आहे.
करतोय. येस, तो कुठे काही वस्तू भेटल्या ना, he just thinks याचं काय बनवता येईल. तर ते आम्हाला वाटतं की छोटंसं manufacturing mind is inside his head आणि तो बनवत राहतो, which is a very great thing.
बरोबर.
आम्हाला खूप छान वाटतं की तो काही द्या, त्याच्यातून निर्माण करतोय.
म्हणजे माइंड कंटिन्युअस चालू आहे त्याचं.
Continuous is on the go.
Yes.
Like it's very easy to go to a shop and buy expensive raw materials, but in our case we are trying to make most of the uh, resources in the house.
Oh, that's good. Right.
ते जे काही वेस्ट आहे, he is trying to make out of it.
So the message to the all moms that even you can inspire this point to your kids.
Yes, never throw things away. Try to make your kids make something from whatever they have, not always go out and buy.
Yes. Yes. So viewers, आजच्या स्टोरी बॉक्समध्ये मी तुम्हाला हेच सांगते की क्रिएटिव्हिटी लाईफमध्ये किती इम्पॉर्टंट आहे. सो तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांचे स्किल्स आयडेंटिफाय करा, त्यांना मोटिवेट करा, त्यांची क्रिएटिव्हिटी अजून इम्प्रूव्ह करा आणि हेच तुम्हाला तुमचं तुमच्या मुलांचं आणि तुमचं करिअर म्हणजे मुलांचं तर छान होईलच आणि आपल्या कंट्रीला अजून पुढे नेऊ शकतात.